मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता आपले सर्वांचे लाडके मुंबईला चर्चेत असणारे विठ्ठल नाना, हिंद केसरी विठ्ठल नाना. नाना नमस्कार.
नमस्कार.
नाना, आज जो इथं तुमच्या सासवडच्या भागामध्ये एक मैदान होतंय, आज या मैदानामध्ये आपण दाखल झालेला आहे. आजचं काय नियोजन केलं आपण?
आज आणले ती बैल, भारत आणलाय, नागे आहे, ती दोन्ही आहे, ती घरची गाडी केली तयारी.
ही गाडी पळणार आहे आज.
हो.
आणि जो नियोजन करतात आपण, कुठेतरी आपण गाडी म्हणजे अशी कशी पलवायची तो पण विचार चालू असतो आपला. काय सांगाल, आज कशी गाडी पळेल
गाडी पळेल की चांगली आज, गाडी पळेल चांगली.
आणि किती वाजता सकाळी काय आलंय?
सकाळी आम्ही निघाली, सहा वाजता निघाली.
सहा वाजता निघाले.
हो
कुठेतरी त्या दिवशी अं, कालच कालच्या मैदानालाच मला वाटतं आपला कडावचा जो मैदान झाला बिंजोरचा, तिथे आपला मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि घोटच्या सर्जाचं नाव होता आणि तिथं चर्चा होती नाना आहेत का इथं, तर काल तुम्ही नव्हतं मुंबईला,
हो हो. काल नव्हतं आलं, काल आज इकडे यायचं म्हणून नव्हतं आलं, पण सव्वीसला येणार आहे.
सव्वीसला येणार.
हो येणार.
अं, मगाशी आता मी भारतवाल्यांची पण मुलाखत घेतली, त्यावेळी पण सव्वीसला येणार आहेत, काय बोलाल?
हां हो, सव्वीसला येणार आहे. आम्ही सव्वीसला बैल घेऊनच येणार आहे दोन्ही बी.
कुठेतरी मागच्या वर्षी सव्वीस जानेवारीला ना एक खूप मोठी एक गाडी झाली होती, मैत्रीपूर्ण गाडी,
आपलं कसं माहिती आहे का, तिकडे बी आपलं हाऊस म्हणून अजय शेठचं सरांचं नाव आहे, यासाठी आम्ही तिकडं येणार, आपली शर्यत एक करणार.
म्हणजे सरांचं नाव अखंड महाराष्ट्रभर गाजला पाहिजे.
सरांचं अजय शेठचं नाव आम्ही गाजवायसाठी तिथे येणार, मुंबई शर्यत करणार एक, आपली आपली बारीक शर्यत करून येणार एक गुलालाची.
आणि कुठेतरी मला वाटतं भुंगा पण पळणार आहे, तर भुंगाच्या गाडीवर तुम्हीच बसणार आहे.
हो मग हो बसणार.
नाना, प्रत्येक जण मला कमेंट करून विचारतात मथुरच्या गाडीवर कधी बसणार.
बसू की त्याला काय, सगळ्याला जे कसं होतं सगळ्यांना त्यांचे तिथले ड्रायव्हर आहेत त्यांना बी आपण तोडू शकत नाही व ती तोडू शकत नाहीत, सगळ्याला चान्स दिलं पाहिजे.
आता मगाशीच आपले जे भारतचे बैलाचे मालक आहेत ना, त्यांनी सांगितलं नानांची ओळख इतकी आहे, तर प्रत्येक जण त्यांना सांगतं आमच्या गाडीवर बसा, आपण तो एकटा माणूस कोण कोणाच्या गाडीवर बसणार.
हां
आज या मैदानामध्ये आपण सर्वजण आल्यात, कुठेतरी सरांची गाडी बघितल्यानंतर ना लोक मैदानामध्ये आपल्या बाजूला पण येतात आणि आपला पण नाव आहे, काय बोलाल सरांच्या नावाविषयी, काय बोलाल?
हां. सरांचं नावच काय काय नाव काढायला एवढं कमीच आहे त्यांचं.
आणि जो आपला नाग्या पळतोय, कुठेतरी मुंबई बिंजोरला पण नाग्याला लवकरच लोकांना बघायचं आहे.
हो आणणार आहे, आणणार आहे त्याला.
नाग्या येतोय का मुंबई बिंजोरला?
हो आणणार आहे,
नक्कीच. आणि मला वाटतं आजचा मैदान होतोय खूप चांगला,
सव्वीस जानेवारीलाच आणणार आहे त्याला.
अ, जो यो आजचा यो केसरीचा मैदान होतो मराई केसरीचा, तर नक्कीच नाग्याला माझ्या चॅनलवर करून शुभेच्छा असतील गुलालासाठी.
धन्यवाद.
चालेल, आपण लवकरच भेटू मुंबईला.
हो हो.